स्नेह मेळाव्यासाठी ओमराजे निंबाळकर खासदार आज आवर्जून अ, मेळाव्यासाठी उपस्थित राहिलेले आहे.
बार्शी तालुक्यातनं जी लोक या ठिकाणी पुण्यासारख्या, पिंपरी चिंचवडसारख्या ठिकाणी आलेली आहेत, त्यांचं सगळं एकत्रित त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या व्यथा, त्यांचे दुःख किंवा त्यांना काही गरज पडत असेल तर सगळ्या बार्शीकरांनी मिळून एकमेकाच्या हातात हात घालून पुढे जाण्याच्या दृष्टीने ह्या स्नेहमेळाचं आयोजन केलं होतं आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी बार्शीकर उपस्थित होते. आणि निश्चितपणे काहीतरी कॉन्क्रीट भविष्य काळात, जसं की त्यांनी हॉस्टेलच्या बाबतीत एक संकल्पना आपल्या बार्शीतल्या विद्यार्थ्यांसाठी बोलून दाखवली, त्याचबरोबर सगळ्या बार्शीकरांना एकत्रित येऊन कशा पद्धतीनं ग्रामीण भागातल्या होतकरू विद्यार्थ्यांना मदत करता येईल ही भावना बार्शी मित्रमंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी संकल्पना बोलून दाखवली. याला मूर्त रूप देण्याच्या दृष्टीनं आम्ही सगळेजण लोकप्रतिनिधी म्हणून एकत्रितपणे काम करू.
आज बार्शी बार्शी तालुका म्हणून ओळखला जातो, पण बार्शी तालुक्यामध्ये वैराग पण आहे, तर वैरागचीही लोकसंख्या वाढत आहे, तर त्याला तालुक्याच्या दर्जाबद्दल आपलं काय?
निश्चितपणे वैराग तालुका व्हावा या पद्धतीची मागणी बार्शीकरांची अनेक वर्षापासूनची आहे आणि त्या दृष्टीनं तो तालुका होण्याच्या दृष्टीनं या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून निश्चित भविष्यात प्रयत्न करेल.
धन्यवाद.